बापू नमस्ते.
नमस्ते.
आपण अ, सगळ्या तमाशा परंपरेमध्ये स्वतःचे अ, रचना, काव्यरचना, त्याचबरोबर स्वतःची वगनाट्य आणि इतरांची वगनाट्य याच्यामध्ये संपूर्ण तमाशा तुम्ही आयुष्य घालवलेलं आहे. आणि विशेषतः अ, एकोणीसशे नव्वदच्या अगोदर खूप वगनाट्याला महत्त्व असायचं आणि वगनाट्यावरच तमाशा चालायचा, म्हणून वगाचा तमाशा एकोणीसशे साठ नंतर खूप गाजला.
हां
आणि तुम्ही काही वगनाट्य लिहिली नवाक्षरी, जशी गणपत व्ही माने यांची वगनाट्य जशी गाजली त्याच धर्तीवर तुम्ही अठ्ठावीस वगनाट्य तुम्ही लिहिली.
हां नवा होय,
आणि या वगनाट्यात तुम्हाला सगळ्यात तुमचं आवडतं वगनाट्य त्यांच्यापर्यंत पोचलेलं दान द्या दादा कुंकवाचे, हा चालू आहे सगळीकडं.
आता चालूच आहे ते.
आणि या वगनाट्यात साधारणपणे कशी सुरुवात झाली हो आणि त्याची एखादी नांदी कशी असते त्या त्या बाबतीत आमच्याशी संवाद साधा.
आता त्या वगाची नांदी एक दोन तुकडं म्हणतो आणि मग त्यातला डायलॉग एक म्हणून दाखवतो.
हं. हो
भाग्य भाग्य भारत भूचे, प्रस्थ माजले बलात्काराचे, तुटले नाते बहीण भावाचे, दान द्या दादा कुंकवाचे, दान द्या दादा कुंकवाचे. कुणी मुलीला जाळून मारती, कुणी विहिरीच्या जळी ढकलती, कुणी गळ्याला फास लाविती, माजले प्रस्थ हुंडा बळीचे, दान द्या दादा कुंकवाचे. फार मोठी नांदी आहे आणि स्टार्टलाच माझी इंटरेस्ट, मी आमदार असतो.
हो. हां.
नमस्कार नमस्कार माझ्या मतदार बंधू बहिणींनो नमस्कार. आम्हालाच आमदार दुर्गुणे म्हणतात. त्याची म्हण आहे, मनुष्य प्राणी हा नेहमीच आशेच्या महासागरात पोहण्याचा प्रयत्न करतो, पण कधी कधी त्याला निराशाच्या खडकावर आदळण्याची पाळी येते. तद्वत आमची अवस्था झाली. पहिल्याच पंचवार्षिक योजनेला आम्हाला आमदारकीचं तिकीट मिळालं. आम्ही आमदार म्हणून उभा राहिलो, जबरदस्त प्रचार केला, मतदान झालं, निकाल जाहीर झाले. पण अपयशानं अपयशाची माळ आमच्या गळ्यात टाकली. म्हणजे आम्ही निवडणूक हरलो. निवडणूक हरलो म्हणून शांत बसलो नाही. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेची वाट चातक पक्षाप्रमाणे पाहत राहिलो. बघता बघता दुसरी पंचवार्षिक योजना लागली, तिकीट मिळालं, आमदार म्हणून उभा राहिलो आणि जबरदस्त प्रचार करायला आमच्या मंडळाला सांगितलं. त्यावेळेला माझ्या डोक्यात आलं, म्हणाय पैशाशिवाय वाव नाही आणि भानगडीशिवाय गाव नाही, पैशाशिवाय आता काही चालत नाही. त्यासाठी गावंदरीचा पन्नास एकर मळा दोन कोटी रुपयाला घाण ठेवला आणि प्रत्येक मतदार बंधू बहिणींना दोन दोन हजाराचं वाटप केलं.
प्रचार झाला, मतदान झालं, निकाल जाहीर झाले, आम्ही लीड मतानं निवडून आलो आणि आमदार झालो. ठीक आहे. मला टी व्ही नाईन बघण्याचा नेहमी शौक, बातम्या.
हं. हं.
मी आणि माझी मंडळी लक्ष्मी बातम्या बघत बसलो होतो. टी व्ही नाईन लावली आणि टी व्ही नाईनवर अचानकपणे बातमी आली की नरेंद्र मोदी सरकारनं नोटाबंदीचा कायदा काढला.
हं.
जसा नोटाबंदीचा कायदा काढला तसा आमच्यासारख्या श्रीमंतांचे ढुंगणावरचे बाल उभा राहिले.
हं.
आता सात कोट पैसा, सात कोट पैसा हा काळा पैसा पांढरा करायचा कसा, थोडं डोकं चालवलं आणि एक हजार बँकेत खाते असणाऱ्या खातेदारांना पाचारण केलं. पंचवीस बकरी कापून बिर्याणीचे जेवण तयार केलं, मनमाने दारू पाजली आणि प्रत्येकाच्या नावी सात आठ लाख सात आठ लाख रुपये सात आठ लाख रुपये टाकले आणि एका दिवसात सात कोट काळा पैसा पांढरा करून घेतला. पण हा पैसा मिळवला कसा, हा महत्त्वाचा मुद्दा. जसा आमदार झालो तसं जिल्ह्यातलं पोलीस खातं पहिलं मुठीत घेतलं आणि जिल्ह्यातल्या पोलीस खात्याच्या जीवावर जिल्ह्यात पंचवीस दारूच्या भट्ट्या काढल्या. बॅरलनं दारू गाळायला सुरुवात केली. प्रत्येक ठिकाणी माझंच माझाच दारूचा गुत्ता असणार. असं दोन वर्षात सात कोटी रुपये मिळवले. आता दोन वर्षे शिल्लक राहिली पुढं.
हं.
आता इथून पुढं काय करायचं? मग थोड्या दिवसात नागोजी म्हणून माझा चाकरीचा गडे, त्याला भट्टीवर गुळाचा ट्रक नेऊन पोच कर म्हणून सांगितले शिरगावच्या भट्टीवर. तो शिरगावच्या भट्टीवर गेला तर माझ्या भट्टीवर लाकडं फोडणारा तुक्या मरणाची गरम दारू पेला आणि भट्टीत मुंडकं घालून मेला.
हं.
तोपर्यंत पळत नागोजी आला. अहो म्हणजे असाच झाले, तुक्या मेला. अरे मग लाकडाचा ढीग ढिगात घाला आणि जाळून टाका, पुरावा नष्ट करा. अहो कशाचा पुरावा नष्ट करतोय? लुबाडे साहेबांची गाडी वाई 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 करत भट्टीवर आली. ती पंचनामा करायला लागली ती. असं ठीक आहे, फोन लावतो लुबाडे साहेबांना. हॅलो लुबाडे साहेब, शिरगावच्या भट्टीवर काय चाललंय? अहो इथं तुमचा एक माणूस मेलेला आहे आणि त्या मेलेल्या माणसाच्या लोकांनी तगादा लावलाय की पंचनामा करू म्हणून करा म्हणून.
हं.
अहो लुबाडे साहेब, आपण आपली माणसं, जर तुम्हाला कळत नाही का हे प्रकरण दडपण्यासाठी पैसे किती पाहिजेत बोला.
हं.
आमदार, पाठीमागे एक तुमच्या मुलग्याचं प्रकरण दडपलं आम्ही. एका नवविवाहित मुलीवर त्यांनी तिच्या नवऱ्याला गोळीचा धाक दावून देहा दिवसा ढवळ्या बलात्कार केला. त्या बलात्काराची केस त्या पोरीनं घरात येऊन फास लावून जीव दिला. अशा वेळेला तुमच्या मुलाला पकडण्यासाठी पोलीस खाता आलं, पण त्या वेळेला तीन लाख रुपयेमध्ये प्रकरण दडपतो म्हटलो, त्यातले दोन लाख रुपये तुम्ही दिले, अजून एक लाख रुपये तुमच्याकडे आहेत आणि ते पहिले पैसे मिळाले नाहीत आणि हे प्रकरण दडपा म्हणता, कसं काय दडपायचं?
हं.
नाही नाही, दडपलं पाहिजे.
हं.
बोला पैसे किती पाहिजेत? पहिले तीन, हे तीन लाख आणि पहिले एक लाख रुपये, चार लाख रुपये ताबडतोब पाठवून द्या तर ते प्रकरण दडपता येईल. ठीक आहे नागोजी, जा तिजोरीमधले पाच लाख रुपये घे आणि त्या लुबाड्याच्या तोंडावर फेक, म्हणजे प्रश्न मिटेल. झालं ते प्रकरण मिटलं. आता पुढं, आता बंधूनो माझा दुर्गुण काय तो माझ्या तोंडानं सांगण्यापेक्षा आमचं गाव सगळं सांगते. आता पहिली माझी मंडळी, मी गर्भश्रीमंत, पहिली मंडळी म्हणजे मामा, माझ्या मामाची मुलगी. आता मामाची मुलगी म्हटल्यानंतर सहा महिने संसार अगदी सुखात चालला, पण आमचं मन हे धावं तुटलेल्या रेड्यासारखं.
हं. हं.
माझ्या मळ्यात सालगडी शिवा, त्याची मुलगी पार्वती, ही दोन्ही काम करतात माझ्या मळ्यात.
हं.
पण पार्वती जन्माला आली माझ्या डोळ्यासमोर, जन्मतात चाफेकळी. माझी नजर त्या चाफेकळीवर खेळली होती. आता बघता बघता तिनं सोळावं गाठलं. आता काय नाही, मळ्यात जाऊन हिचा सोळा मोळा करायचं करायचं मी ठरवलं. मळ्यात गेलो, ती बाची भाकरी घेऊन आली शिवाची. मग शिवाची भाकरी हाक मारायला लागली बापाला. तोपर्यंत आमच्या मनानं लगाम तुटलेल्या घोड्यासारखं सुसाट मन सुटलं. भाकरीचं टोपलं तिथं बाजूला फेकलं आणि तिला उचलून घेऊन गेलो उसात आणि मन माने कारभार आटपला. आणि त्या पोरीनं काय केलं, भ्रष्ट झालेलं शरीर ह्या जगात जिवंत ठेवायचं नाही म्हणून माझ्याच मळ्यातल्या विहिरीत उडी ठोकून तिनं जीव दिला. जीव दिला तोपर्यंत तिचा बाप आला, पार्वती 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 करत. प्रेत पार्वतीचं बघितल्याबरोबर मला तरी जगून काय करायचं म्हणून तिच्या बापानं विहिरीच्या विहिरीवर असणाऱ्या वडाच्या झाडाला बैल बांधायचा कासरा घेतला, फास लावून घेतला आणि त्यानंही प्राण सोडला. तोपर्यंत आमची लक्ष्मी आली, मामांची मुलगी. तिनं झटपट मला सांगितलं, काय केलं हे तुम्ही, हे पाप कस कुठं फेडणार? अहो या पापाला वाचा फुटल्याशिवाय राहणार नाही. एका गरीब नवविवाहित मुलीवर तुम्ही बलात्कार केला, तिनं जीव दिला, तिचा बाप तिच्यासाठी मेला. ह्या तुमच्या खुनाला वाचा फुटल्याशिवाय राहणार नाही. डोक्यात आलं, आता ही बायको नाही, ही जाहिरात होणार, सगळ्या गावात जाहिरात करणार. तेव्हा हिलाच जिवंत ठेवायची नाही म्हणून बायको गवताचा बिंडा बांधावा अशी बायको जिवंतपणे बांधली आणि दिली विहिरीत टाकून.
पारीचं प्रेत वर काढलं, बायकोचं प्रेत वर काढलं आणि वर अडकलेलं प्रेत काढून घेतलं. तीन प्रेत एकाच जळणाच्या ढिगात टाकली आणि जाळून मोकळा झालो. प्रश्न मिटला. आता बायको देणार कोण मला?
हं.
आता वय माझं भरपूर झालं, साठ सत्तर वर्ष वयाला गाठ आली, आता मला बायको कोण देणार?
हं.
पण एका श्रीमंत माणसाचा मला फोन आला, असं असं तुमची जे तुमच्या आता नाविलाजानं तुमची बायको मेली आहे, तर माझी मुलगी मी तुम्हाला देणार आहे आणि तुम्हाला मी जावई करून घेणार आहे.
हं.
ठीक आहे, द्या. मग त्या मामानं थाटामाटात पैसे खर्च करून माझं लग्न केलं.
हं.
तिचं नाव लक्ष्मी. लक्ष्मीच्या पावलानं माझ्या वाड्यात आली आणि लक्ष्मीच्या उदंड लक्ष्मीचा उदंड
आई बा.
धनदौलतीचा ढिगारा लावला. अशी ती लक्ष्मी. तिच्या पोटी एका मुलानं जन्म घेतला, तो संजय. संजयनं जन्म घेतला. आता संजयचा एक वाढदिवस घालायला पंचवीस लाख रुपये खर्च करू आणि हा पाचवा वाढदिवस, पंचवीसावा वाढदिवस संजयचा.
हं.
आता त्या संजयच्या वाढदिवसासाठी पंचवीस लाख रुपये खर्च बाजूला काढून ठेवला. थाटामाटात बड्डे केला आणि शेवटी संजय म्हटला, पप्पा बड्डे थाटामाटात झाला, जेवण फार सुंदर होतं, दारू पेंडा अमुक तमुक सगळी पोलीस खातं सगळे जिल्ह्यातलं हजर होतं, पण माझ्या मित्राने हट्ट धरला आहे तुझ्या बड्डेची पार्टी आम्हाला दिली पाहिजे.
हं.
आता बड्डेची पार्टी दिली पाहिजे म्हटल्यानंतर ठीक आहे, किती पैसे लागतील तुला, जा तिजोरीतले मनमाने पैसे घेऊन जा आणि तुझ्या मित्रांना बड्डेची पार्टी दे. मग मी मित्रासनी प बड्डेची पार्टी द्यायला तो गेला पैसे घेऊन, बड्डेची पार्टी केली. पण माझ्याच मळ्यात असणाऱ्या दुसऱ्या चाकरीच्या गड्यानं, तो आता चाकरीचा गडी संपला, ते सगळं झालं, दुसरा चाकरीचा गडी ठेवला, त्याचं नाव भीमराव, आणि त्याची मालगी मुलगी हर्षदा, ती दहावीला शाळेला होती. मग ती मुलगी पुस्तक पाठी घेण्यासाठी गावात आली आणि गावात येऊन पुस्तक घेऊन परत जाणार इतक्यात आमच्या संजयनं तिच्यावर झडप घातली. इतकंच नाही तर दारू पिऊन लोड असणाऱ्या त्याच्या नऊ मित्रासह त्या मुलीवर बलात्कार केला. संजयवर केस झाली. आता त्या केसच्या बाबतीत मला काही बोलता आलं नाही. शेवटी तिच्या बापानं केस घातली आणि संजय आता तुरुंगात अडकला आहे. आता तुरुंगातून सोडवण्याचा प्रयत्न इथून पुढे मी करेन. ठीक आहे.
बापू, अ, हे तुमचं जे वगनाट्य आहे त्याच्यातला आशय आणि तुमचं हे निवेदन खूप सुंदररित्या लोकांच्या पर्यंत गेलं. मग ह्याच्यामध्ये गाणी काय तुम्ही घालत होता का हो?
गाणी गाणी घालत होतो, पण आता ती गाणी आठवणीत आली पाहिजेत, त्याला वेळ पाहिजे जरा थोडासा.
हो. बरं. बरं, बरं. मग ह्या हे सगळं कथानक हे वगनाट्य खूप चाललं ना?
चालू आता चालू आहे.
बरं.
हां
मग ह्यात तुमचा संवाद लोकांना खूप आवडत होता?
हां, मी खलनायकाचीच भूमिका करतो.
बरं. बरं, बरं. हे सामाजिक वगनाट्य होतं म्हणजे अ, राजकारणामध्ये सुद्धा काम करणारा एखादा आमदार किती भ्रष्ट असतो आणि अ, लोकांच्यावर कसा अन्याय अत्याचार करतो.
सामाजिक पुढं. हां, आता पुढं तुम्हाला सांगतो, त्या संजयला तुरुंगात टाकल्यावर त्या लुबाडे फौजदारचा मी खून करतो आणि त्या मुलीचं बलात्कार केलेली केस दडपण्यासाठी एक नर्स असते तिथंच गावात, मग ती बलात्कार केलेली मुलगी जगणार नाही, अमुक नाही तमुक नाही, तिलाही पैसे देतो, ती पैसे नकार नकार देते पैशाला, त्या नर्सचाही मी खून करतो.
हं. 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 हं.
आणि या दोन्ही तिन्ही पाच खुनात मी अडकतो शेवटी, पकडून न्यायचं.
हं. म्हणजे हे अ, गेल्या तीस चाळीस वर्षापूर्वी राजकारणामध्ये सुद्धा भाग घेणारी एखादी व्यक्ती किंवा गावचा एखादा अ, पाटील अ, कसा अ, या ठिकाणी लोकांचं म्हणजे लोकांच्या अन्याय अत्याचार करत होता, शोषण करत होता, ते तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां हां, शोषण करायचं. हां, होय, हां,
आणि तमाशा परंपरेमध्ये अशा गोष्टी लोकांना खूप आवडतात.
बरोबर आहे.
हां आणि अ, खरोखर आता ज्यावेळी करमणुकीची साधनं नव्हती, ज्यावेळी नाटक, सिनेमा खेड्यापर्यंत पोहोचत नव्हता, त्यावेळेला हे तमाशा हे इतकं प्रभावी साधन होतं, की त्याच्यातून हे वगनाट्य जिवंत स्वरूपात डोळ्यासमोर उभा राहायचे.
अहो तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला तुरुंगात मला पकडून न्यायची पाच खुनाच्या आरोपावरून, त्यावेळेला पब्लिक खालनं आपल्या चप्पलची किंमत न करता मला फेकून मारत होती खाल्लो.
हं. हं, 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 हं. हो.
याचा बऱ्याच आमच्या सांगली जिल्ह्यात बऱ्याच लोकांनी बघितलं, असं ढीग पडायचा चप्पलचा वर, आणि पुन्हा पब्लिक येऊन आपलं आपली चप्पल घ्यायची.
होय का? म्हणजे त्या खलनायकाच्या विषयीची चीड असायची.
चीड.
हां.
आणि ते खलनायकाचं कामही त्याच पद्धतीनं झालं पाहिजे.
आणि ती खरी तुमच्या कलेला दाद होती.
दाद होती.
हां, ते चप्पल मारणं म्हणजे त्या अ, खलनायकाला की तो जो आमदार होता त्याच्या चिडीपुढे त्याला मारत होते. पण प्रत्यक्ष ती कलेला दाद होती.
हा हा, कलीला दाद.
हां.
ते चार चप्पल म्हणजे माझं प्रोत्साहन मोठं, मला किंमत मिळणार त्यात.
हो. हो, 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 हो.
म्हणजे बाकीचे लोक म्हणाले का चप्पल काय अमुक तमुक, नाही नाही, ते माझा म्हणजे पुरस्कार आहे तो, मला ते काय त्याचं वाटत नाही.
हो, बरोबर आहे. ती काय तुम्हाला नव्हती मारत. त्या त्या भूमिकेला अ, भूमिकेला ते शासन देत होते किंवा चिडीपोटी ते सगळं घडत होतं.
भूमिकेला. हां हां,
मग अशी सगळी वगनाट्य तुमची लोकांच्यापर्यंत गेली?
लोकांच्यापर्यंत गोशाळा वासनाकांड हे बसवून दिलं मी या मार्कस भोसले,
हां.
तर ते त्यानं कितीतरी वर्ष चालवली.
हं, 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 हं.
बापू म्हणले मला ही वगनाट्य असू दे, बरं ठीक आहे म्हणलं असू दे.
हं.
पण मी एक महत्त्वाचं, गणपत माने वीस हजार घेत होता, राजा पाटील वीस हजार घेत होता लिखाणाचं.
हं. हं.
पण मी लिखाण दिलं की बापू किती द्यायचं काय ते, तुझ्या इच्छा असली तर दे काय तर, नाहीतर राहू दे घेऊन जा, असं मी लिखाणाचं पैसे घेतलं नाही पहिल्यापासून.
हं, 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 हं. हं, हं. हं.
माझं पण मी माझं वगनाट्य जुनं केल्याशिवाय दुसऱ्याला देत नाही.
हं, हं, हं.
आपण स्वतः बसवायचं अगोदर, ते एक वर्ष दोन वर्ष चालवायचं आणि नंतर मग दुसऱ्याला.
हो. म्हणजे खूप सुंदर बापू, आज तुम्हाला जी काही आरोग्य लाभलंय किंवा तुम्हाला जी अ, नीतीनं तुम्हाला जो न्याय दिलाय त्याचं कारण एक आहे, तुम्ही पैशाला खूप किंमत कमी दिली, कलेला महत्त्व दिला.
नाही, कधीच नाही कलेला मग
हां, आणि अ, त्यातून पैसा तुम्हाला उदरनिर्वाहासाठी मिळालाच, पण पैसा म्हणून तुम्ही कुणाची अडवणूक केली नाही.
नाही नाही नाही,
हां, कुठल्या कलावंताची असेल किंवा फडमालकाची असेल, त्याला वगनाट्य तुम्ही तुला काय इच्छा असेल तर दे असं म्हणून दिलेले आहे.
बस प्रश्न नाही. नसेल तर जा.
हं.
मग एक जण म्हटला पुन्हा देतो का हे करून, पुन्हा देतो म्हणजे त्याच्याकडे पुन्हा जाय मागाय जाणे नाही, आणून दिलं ठीक.
हं.
मग गुलाब जो धुळगावचा त्यानं म्हटला सगळ्याच नाही देतो, म्हटलं तुम्हाला द्यायला नको का, म्हटलं मी देणार.
हं. हं.
मग त्या बिचाऱ्यानं वगनाट्य चालवलं एक वर्ष आणि शेवटी मला भेटायला आला पेढेला गुलाब धुळगावचा.
हं, हं.
आणि बापू म्हणले माझ्या गरिबाकडे एक दहा हजार तुम्हाला हे घ्या.
हं, हं.
अरे म्हटलं तुझी इच्छा असली दे, नसेल तर तुला काही मागितलं होतं का मी आज?
हं.
म्हणलं ठीक आहे.
हं.
मग त्या माणसानं तेवढं म्हणजे उभ्या आयुष्यात त्या एकाच माणसानं मला दहा हजार रुपये आणून दिले, नाहीतर मग वगनाट्य विकलं नाही.
हं, हं, हं. हं, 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 हं. हो बापू, खूप अ, तुमची स्वतःची वगनाट्य तुम्ही पैसा मिळवण्यासाठी लिहिलेली नाहीत, पण ती वगनाट्य लोकांच्यापर्यंत जाऊन प्रबोधन व्हावं, आपल्याही तमाशातून व्हावं आणि इतरांच्याही व्हावं, ही तुमची तळमळ आणि आस्था होती आणि त्यापोटी तुम्ही हे सगळं केलेलं आहे.
हां हां होय हां होय.
खरोखर तुमचं हे दान द्या दादा कुंकवाचा हा वग खूप सुंदर आहे. नंतर आपण त्यांचे काही डायलॉग लोकांच्यापर्यंत नक्की पोचवू. आत्ता आपण शिलकार आणि त्याच्याविषयीचं त्या आमदारांचं निवेदन पाहिलेलं आहे. अ, तुम्ही खूप प्रतिसाद दिला, तुम्हाला सलाम आहे.